नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
राज्यातील सर्व पशूंना टॅगिंग करून त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर घेणं बंधनकारक करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झाला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व पशुपालक शेतकऱ्यांकडे असलेल्या सर्व पशुधनाच्या कानात इअर टॅगिंग करून त्यांची भारत पशुधन प्रणालीवर करणं आवश्यक आहे.
नमस्कार, Shankhanaad न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
दिनांक 1 जून 2024 नंतर इअर टॅगिंग शिवाय पशुधनाची खरेदी व विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात आला असून त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय खरेदी विक्री करता येणार नाही. तसंच पशुधनास पशुवैद्यकीय दवाखान्यामधून पशुवैद्यकीय सेवा दिली जाणार नाही.
नमस्कार, Shankhanaad न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसंच वन्य प्राण्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास इअर टॅगिंग केलेली नसल्यास नुकसान भरपाईची रक्कम मिळणार नाही.
सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
तसंच पशुधनाची वाहतूक इअर टॅगिंग असल्याशिवाय करता येणार नाही. जर केल्यास कार्यवाहीसाठी सामोरे जावे लागणार आहे. इअर टॅगिंग नसलेल्या पशुधनाची बाजार समित्या, आठवडी बाजार व गावागावातील खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे.
नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
त्यामुळं इअर टॅगिंग नसलेले पशुधन बाजार समितीमध्ये आणले जाणार नाहीत व त्याची खरेदी विक्री होणार नाही.
नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन याच्यावर गाय वर्ग, म्हैस वर्ग आणि शेळी आणि मेंढी हे सर्व जनावरं जे आहे ते या प्रणालीवर आपल्याला नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी करणे म्हणजे त्याच्या कानाला इयर टॅग लावणे आणि त्यांचं रजिस्ट्रेशन त्या प्रणालीवर करणे. आता हे करत असताना आपण इनाप प्रणालीवर चंद्रपूर जिल्ह्यातील बऱ्यापैकी जनावरं रजिस्टर केलेले आहे, पण जे उर्वरित जनावरं आहे ते आपल्याला या प्रणालीवर रजिस्टर करणं आवश्यक आहे.